नमस्कार मंडळी.
नमस्कार मंडळी. <laughs>
टॉटॉय. नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? I hope सगळे मस्त मजेत असाल. मी कविता तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा खूप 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 स्वागत करते. तर हो, टायटल बघून तुम्हाला कळालंच असेल आम्ही कुठे चाललो आहोत. तर हो, आम्ही चाललो आहोत Hare krishna टेम्पलला. ॲक्च्युली खूप दिवसांपासून आम्हाला जायचं होतं, म्हणजे आल्यापासूनच गेलो नाही इथे कुठल्या मंदिरात, पण गाडी नव्हती आणि इकडचे टेम्पल्स ॲक्च्युली थोडे लांब लांब आहेत. तर असा विचार केलेला की गाडी आल्यावरती जाऊ, <laughs> पण तो काही योग अजून येत नाही आहे आणि लायसन्सचा परत इश्यू झाला आहे. सेकंड वेळेस दिद्याचे बाबा गेलेले लायसन्ससाठी, तेव्हा पण गाडी एक्सेप्ट नाही केली आणि आता पुढची डेट घ्यावी लागेल. तर म्हटलं आपण थोड्या दिवसांनीच बघू, म्हणून म्हटलं आपण जाऊन येऊया आता मंदिरात. तर आम्ही चाललो आहोत आणि ॲक्च्युली लांब आहे, अराउंड दीड दोन तास लागणार आम्हाला पोहोचायला. तर ट्रेन चेंज करून जायचं होतं. तर आता आम्ही पार्लमेंटपर्यंत आलो आहे आणि इथे मस्त गार्डन दिसलं आम्हाला. हे बघा ना, किती छान पाणी पडतंय इथे, पण खूप ऊन आहे. आता पाच वाजलेत, आम्ही चार वाजताच निघालो आहे घरून. जेवून वगैरे सगळं करून निघाले, काहीच ठेवलं नाही, कारण दुपारचं निघायचं म्हटलं ती ऊन खूप होतं, म्हणून म्हटलं उन्हामध्ये नको जायला, कारण युवीचा इंडेक्स खूप जास्त आहे, तुम्हाला मी बोललेली जशी मागच्या ब्लॉगमध्ये. तर आता मी निघालो आहोत आणि छान वाटतंय, खूप दिवसांनी मंदिरात चालली आहे. तर हो, मी आता भेटते तुम्हाला, मी दिसते की नाही माहिती नाही. हो, तर आता मी भेटते तुम्हाला डिरेक्ट मंदिरामध्ये, तर स्टे ट्यून. खूप ब्युटिफुल आहे इथे, हे पाणी पडतंय ते मी दाखवते तुम्हाला. हाय हृदय, पाण्यात खेळायला जायचंय.
तर तुम्ही बघितला किती सुंदर व्ह्यू होता, म्हणून आम्ही इथे थोडा स्टॉप घेतला. आता आम्ही इथून निघतो आणि आता बस आहे की ट्रॅम आहे माहीत नाही, अं, काही असेल त्याने घेतो आणि पटकन जातो मंदिरात, नाही तर परत पुढे लेट होईल. आणि हृदय खूप मुश्किलीने त्याच्या कार्टमध्ये बसलाय. तर तुम्हाला आता मी भेटते मंदिरात.
हृदय.
तर जसं मी तुम्हाला मगाशी बोलली, हे आहे पार्लमेंट स्टेशन. तर पार्लमेंट स्टेशन तुम्ही अ, आमच्या व्हेरी फर्स्ट व्लॉग जो होता, अ, फ्रिट्झॉय गार्डनला आम्ही गेलेलो, अ, त्याच्यामध्ये बऱ्यापैकी इकडचा एरिया आम्ही कवर केलेला आहे. आणि इथे बरीच लग्न वगैरे होतात त्यांची ख्रिश्चन पद्धतीने आणि त्याच निमित्त एवढ्या सगळ्या गाड्या होत्या इथे आणि आम्हालाही बघायला भेटल्या, तर छान वाटलं बघून. न्यूली वेडचे फोटोशूट्स वगैरे पण इथे होतात, तर तेही आम्ही दाखवले थोडे थोडे शॉर्ट्स त्या फ्रिट्झॉय गार्डनच्या व्लॉगमध्ये, तर नक्की बघा तुम्ही बघितला नसेल तर. तर इथून दोन मिनिटाचा वॉक होता, तर तिथून नंतर आम्हाला ट्रॅम पकडायची होती, तर ट्रॅमनी आम्ही नंतर अ, मंदिराकडे पोहोचलो.
This stop is
hello guys, तर आता आम्ही पोहोचलो आहोत लोकेशनला जिथे जायचं तिथे. तर इथून अराउंड तीन मिनिट्स वॉकिंग डिस्टन्स दाखवत आहे. आणि हृदयला झोप लागली, मलाही लागलेली. आणि इथे ना जवळच, इथे मागे माझ्या बघू शकता ना तिकडे, तर बीच आहे, सेंट किल्डा म्हणून आहे. तर संध्याकाळी सनसेट पण तिथे बघू. आता थ्री मिनिट्स वॉकिंग आहे, तर मी आता <laughs> मंदिरात गेल्यावर भेटते. कुठे चालत
किती मस्त बनवलं बघ, कसं दोन्ही हृदयाला खेळायला होईल संध्याकाळी. हे बघ कसं जुनं. हम्म बहुतेक हेच आहे. Look here, हृदय.
<laughs>
हम्म, चल.
तर आतमध्ये पोहोचताच पहिलं दर्शन आम्हाला एलिफंटचं झालं आणि तुम्हाला माहिती आहे हृदयला प्राणी बघायला किती आवडतात. आणि तिथेच थोडं पुढे ना हा मस्तसा छोटासा फाउंटन होता, तिथे खाली फिशेस होते पाण्यामध्ये आणि एक कासव होता दगडाचा तिथे, तर तेही त्याला खूप आवडलं, त्याने खूप एन्जॉय केलं तिथे.
काय रिदू?
आजूबाजूला बरीच अशी झाडं होती आणि मस्त शांत एरिया होता. बरीच लोकं बसून तिथे चॅन्टिंग करत होती आणि काही रिलॅक्स करत होती. तर आम्ही पण थोडा वेळ तिथे बसून राहिलो तर छान वाटलं.
Question, the last instruction of Krishna, Krishna says, Sarva dharman parityajya mam ekam sarv, again ekam ev, Sarva dharman parityajya mam ekam sharanam vraja, aham tvam sarva papebhyo mokshasyami.
From the first week, together we'll chant. Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare. Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare. Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare.
इथे हृदय बघा प्रसादम कसा एन्जॉय करतोय आणि हे पूर्ण तीनशे पासष्ट दिवस असतं, कोणीही येऊन घेऊ शकतं आणि दिवसातून तीन वेळा असतं, म्हणजे ब्रेकफास्ट असतं, लंच असतं आणि संध्याकाळी इव्हनिंगला. तर आम्ही इव्हनिंगला पोचलेलो. तर, अ, नंतर इथे बघा किती लोकं आलेली आणि हृदय इथे अजिबात जागेवर बसत नव्हता, नुसता खेळत होता. खूप सारी मुलं होती तर त्यांच्या मागे मागे पळत खूप एन्जॉय करत होता.
बाप्पा करा.
Hello guys, तर आम्ही इथून निघत आहोत आता. अ, वाजले आहेत रात्रीचे पावणे आठ. I know वाटत नसेल तुम्हाला, प्रचंड ऊन आहे, पण अ, हो पावणे आठ वाजले आणि खूप मस्त वाटलं, एकदम प्लेझंट वाटलं खूप दिवसांनी. अ, तर आता आम्ही चाललो आहोत बीचवरती. म्हटलं सनसेट बघायला भेटतोय का बघूया. तर अ, मी बीचवर जाते आणि तुम्हाला तिकडचं दाखवते. बाय. हॅलो गाईज, तर आम्ही आता घरी आलो, पोहोचलो आहोत आणि वाजले आहेत अराउंड साडे दहा. आम्हाला अर्धा तासच झाला येऊन. मस्तपैकी आंघोळ वगैरे केली, फ्रेश झालो आणि आता चहा घेते, हृदयाच्या बाबांना पण दिलाय. ॲक्च्युली तुम्ही बघितलं आम्ही किती मजा केली खूप दिवसांनी, म्हणजे इथे आल्यापासून पहिल्यांदाच आम्ही मंदिरात गेलो, तर खूप असं प्रसन्न आणि पॉझिटिव्हिटी आणि काय बोलता येईल, काय वाटलं तुम्हाला सांगा ना लवकर.
चांगलं वाटतंय, प्रसन्न वाटतंय बोलायचं.
अच्छा, छान वाटलं, खूप प्रसन्न वाटलं आणि खूप असं एकदम पीस वाटलं, एकदम पीसफुल होतं खूप ते. हो, I hope तुम्हालाही आवडलं असेल. आणि तुम्ही बघितलं आम्ही एंडला बीचवर गेलो, तिथे पण खूप ऊन होतं, गरम होतं, खूप गरमच होत होतं आज दिवसभर. मग आम्ही जास्त वेळ नाही थांबलो <clears throat> कारण हृदयाच्या बाबांना तिथे उन्हाचा त्रास व्हायला लागला, जे दिवसभरच होत होता त्यांना असं गरम थंड गरम थंड वातावरण झालं ना की मग सर्दी पकडते, डोकं दुखायला लागतं आणि मग काही सुचत नाही. <laughs> मग आम्ही नाही थांबलो तिथे आणि घरी आलो. तर I hope तुम्हाला आमचा छान असा मस्त दिवस आवडला असेल. मी खुर्चीवर ठेवला आहे मोबाईल, तर हो आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि हो सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी भेटते तुम्हाला नवीन एका व्लॉगमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. धन्यवाद, बाय बाय.